नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गवारीची भाजी, हिरवी मिरची घालून बनवून दाखवणार आहे. तर चला लागूया कामाला. मी गवारी नीट करून घेतला आहे, इथं स्वच्छ धुवून पण घेतलं आहे. याला कढईमध्ये छान असं भाजून घेऊया. गवारी छान असं भाजली आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया. एका प्लेटात काढून घेतलं आहे आणि नंतर हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि 5-6 पाकळ्या लसूण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिरची छान बारीक केला आहे. आता याच कढईमध्ये गॅसवरती कढई ठेवला आहे, यातच मी 2 पळ्या तेल टाकून घेते. बारीक केलेली हिरवी मिरची आहे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मिरचीला छान असं परतून घ्यायचं आहे. यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. छान परतून घ्यायचं आहे. भाजून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे ह्याला पण. यातच 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे बारीक वाटलेलं. छान असं परतून घ्यायचं आहे.
2 ते 3 मिनिट प्लेट झाकून घ्यायचं आहे. भाजी छान आपली शिजली आहे. मस्त होते हिरवी मिरची घालून भाजी गवारीची. असं करून बघा तुम्ही पण एकदा. छान झाली असली तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.